प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा एक पुन्हा एक जबरदस्त रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. तर आपण शनिवारी पाहिलं होतं की अर्जुनने त्या संतोषला आणलंय आणि सगळेच जण त्याला विचारत असतात, अरे अर्जुन या माणसाला का मारतोय, कोण आहे हा माणूस? आता सगळेच जण खूप घाबरून गेलेत. अर्जुन त्या संतोषला खूप मारतो आणि म्हणतो ह्याच आहे तो माणूस, त्याने डॅडच्या ट्रकमध्ये ड्रग लोड केले होते. ते प्रतापराव म्हणत असतात, अरे काय केलंय संतोषने अर्जुन? आता अर्जुन म्हणतो, डॅड ह्यानेच तुम्हाला अडकवलंय त्या सगळ्या प्रकरणामध्ये. प्रतापराव म्हणतात, नाही रे बाबा अर्जुन, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, हा माझ्या ऑफिसमधला चांगला माणूस आहे, दहा वर्षापासून काम करतोय, तो एक प्रामाणिक माणूस आहे तो. तो संतोष म्हणत असतो, साहेब सांगा ना यांना, मी काही केलेलं नाहीये, मला जाऊ द्या, अहो मला किती मारतायत हे. आता इथून पुढचा ड्रामा ना प्रेक्षकांनो थोडासाही स्किप करू नका, काय दाखवलंय आज जबरदस्त. आता हा महिपत, रविराज, चैतन्य आणि साक्षी सकट तिथे हजर राहतो आणि म्हणतो, काय झालं, कशाला मारताय त्याला? आता तो संतोष लगेच महिपतकडे धाव घेतो आणि म्हणतो, साहेब वाचवाव मला, अहो हे मला खूप मारताय हो, अहो वाचवाव मला, अर्जुन साहेबांनी मला इथे टाकलं हो, गाडीत घेऊन आले, मला खूप मारताय. अण्णा लगेच म्हणतो, अरे रडू नको बाबा, डोळे पूस, डोळे पूस. अर्जुनला अण्णाची ही स्ट्रॅटर्जी तेव्हाच लक्षात आली आहे. आता तो त्या संतोषला म्हणतो, अरे हा कोण आहे तुला वाचवणारा, काय रे महिपत इथे कशाला आलायस तू? आता महिपत असला भारी ऍक्टिंग करतो हा प्रेक्षकांनो, या मालिकेतले सगळे कलाकार जबरदस्त आहेत. आता लगेच महिपत म्हणतो, अहो तुम्ही निर्दोष माणसाला दोषी ठरवताय हो. प्रतापराव म्हणतात, बघा ना महिपत साहेब, हा अर्जुन म्हणतो या संतोषने ट्रकमध्ये ड्रग ठेवलेत. आता महिपत म्हणतो, कशावरून, तुमच्याकडे काही पुरावे बिरावे आहे का त्याचे, म्हणजे काही सीसीटीव्ही फुटेज बिटेज, काही फोटो बिटो, काही व्हिडिओ बिडिओ आहे का तुमच्याकडे? अर्जुन म्हणतो, पुरावे तर मी मिळवेलच. पूर्णाजी म्हणतात, आता नाही येत ना तुझ्याकडे पुरावे, मग कशाला मारहाण केलीस त्याला? अर्जुन म्हणतो, अगं पूर्णाजी आता नसशील ना पुरावे तरी हा संतोष शिखरेला हा महिपत शिखरे स्वतः सोडवायला इथे आलाय, यापेक्षा मोठा पुरावा काय पाहिजे तुम्हाला? अरे या महिपत शिखरेनेच सगळं हे प्लॅन केलेलं आहे, डॅडच्या ट्रकमध्ये ह्यानेच ड्रग टाकलेत आणि आता मुद्दाम इथे आलाय हे सगळं दाखवायला की तो किती इनोसंट आहे म्हणून. रविराज म्हणतात, चांगली थिअरी आहे अर्जुन सुभेदार, पण वकिलाने थिअरी नसती सांगायची, पुरावे द्यायचे असतात, तुमच्याकडे नाही आहेत पुरावे. अर्जुन म्हणतो, या संतोषला महिपतच्या बंगल्यातून बाहेर पडताना पकडलंय मी. काय हो डॅड, तुम्ही सांगा ना, तुमच्या स्टाफचं आणि महिपतचं काय कनेक्शन आहे? बोल महिपत, दे उत्तर आता. सायली मनात विचार करते, सर इतके चिडून का बोलताय, महिपत त्यांच्या रागाचा फायदा घेईल. प्रतापराव म्हणतो, महिपत साहेब काय हे सगळं प्रकरण? आता लगेच महिपत म्हणतो, मी सांगतो ना, अहो काय ना, हा संतोष आहे ना, त्याला मीच घरी बोलावून घेतलं होतं. प्रतापराव म्हणतात, कशाला? तर आता ही साक्षी बोलते मध्ये, अहो हाच प्रश्न चैतन्याला पण पडला होता आणि याचं कारण ना अगदी स्पष्ट आहे. सर खरं सांगू का, तुम्हाला ज्या दिवसापासून अटक झाली ना त्या दिवसापासून अण्णा खूप अस्वस्थ आहेत आणि या केसमध्ये स्वतःहून लक्ष घालावं असं त्यांना मनापासून वाटत होतं. म्हणजे तुमच्या स्टाफची चौकशी करावी ही तर बेसिक स्टेप आहे ना त्यामागची. रविराज मध्ये बोलतात आणि म्हणतात, शिखरे हे सगळं माझ्या सांगण्यावरनं करत होते आणि संतोषला काय विचारायचं हे मीच सांगितलं होतं शिखरेंना. महिपत म्हणतो, अहो तेच तर, तेच सगळे प्रश्न मी सं याला विचारले म्हणजे प्रतापरावाचं कोणी दुश्मन आहे का? ज्या दिवशी ट्रक पकडला गेला त्या दिवशी गोडाऊन मधून बाहेरचं कोणी आलं होतं का? असे मी खूप प्रश्न विचारले पण काही हाती नाही लागलो. संतोष म्हणतो आणि मी बाहेर पडलो तिथून तर बाहेर अर्जुन साहेब भेटले आणि त्यांनी मला लगेच मारायला सुरुवात केली. काय ड्रामा रंगवलाय प्रेक्षकांनो. प्रतापराव म्हणतात अर्जुन पुन्हा पुन्हा तू तेच करतोयस, निर्दोष माणसालाच त्रास देतोयस. अरे हा संतोष आहे ना, तो खूप चांगला आणि प्रामाणिक माणूस आहे. अरे याने खूप वेळेला आपल्या कंपनीचा फायदा करून दिलाय. अर्जुन म्हणतो अरे डॅड पण आता तो तुमचा फायदा नाही करून देते. प्रतापराव म्हणतो पण मुळात तू या केसमध्येच का पडतोयस? तू माझा वकील नाहीये ना बाबा, माझा वकील रविराज आहे, तू या केसपासून दूर राहायचंयस अर्जुन. हे ऐकून सगळ्यांनाच नवल वाटतंय. आता ही कल्पनाताई मध्ये बोलतात आणि म्हणतात म्हणजे अर्जुन तुमची केस लढणार नाहीये? प्रतापराव म्हणतात अजिबात नाही, मला बायकोच्या सल्ल्याने चालणारा वकील नकोय. हे ऐकून सायलीला फार नवल वाटतंय प्रतापरावांचं. आता लगेच ह्या पूर्णाजी मध्ये बोलतात प्रताप अगदी योग्य निर्णय घेतलास तू. अण्णाला भलता हसू येत असतं गालातल्या गालात. पूर्णाजी म्हणत असतात रविराजला तू ही केस देऊन अगदी योग्यच निर्णय घेतलायस प्रताप. रविराज म्हणतात प्रतापला कोणामुळे जेलमध्ये जावं लागलं हे मी नक्की शोधून काढेल पूर्णाई. अर्जुन म्हणतो हे तुमचं काम नाहीये रविराज किल्लेदार, ते काम मी करणार आहे. प्रतापराव म्हणतात अर्जुन मी माझं वकीलपत्र तुला दिलेलं नाहीये आणि देणार पण नाहीये, लक्षात ठेव, माझ्यासाठी हा विषय संपलाय. आता लगेच महिपत मध्ये म्हणतो अरे प्रतापराव तुम्ही कशाला लेकरावर चिडता हो, अहो आपण मोठ्या माणसांनीच त्यांना समजून घ्यायला पाहिजे ना, अहो तुमच्या बाप लेकात माझ्यामुळे वाद नको. सायलीला खूप राग येतो आता. सायली म्हणते ओ महिपत शिखरे आमच्या घरांच्या बाबतीत तुम्ही बोलू नका, इथे मुलामध्ये आणि बापामध्ये कुठल्याच प्रकारचे वाद नाहीयेत, असले जरी ना तरी आम्ही आमचं बघून घेऊ, आधी आमच्यावर संकट आणायची आणि मग ती स्वतःच सोडवायची. आता या पूर्णाजीला खूप राग येतोय सायलीचा. आता सायली म्हणते या सगळ्याची कसून चौकशी करताय तुम्ही, ही तुमची नाटकं ना बंद करा. पूर्णाजी म्हणतात ए मुली तुला मध्ये बोलायचा अधिकार कोणी दिला ग? मग सायली म्हणते या घराशी माझं जे नातं आहे ना पूर्णाजी, त्या अधिकाराने मी बोलतीये. महिपत आणि साक्षी या घरावर पडलेली काळी सावली आहे, ही सावली लवकरात लवकर दूर व्हायला हवी पूर्णाई. आता भारी डायलॉग मारतो अर्जुन. हा चैतन्य म्हणतो सायली तू अर्जुनचं ऐकून असंच बोलणार आहेस का? अर्जुन म्हणतो कोणाच्याही दबावाखाली यायला सायली म्हणजे काय तू लागून नाही चाललास चैतन्य. आता प्रतापराव ओरडतात अर्जुनवर, पण लगेच हा महिपत म्हणतो नको नको तुमच्या घरामध्ये माझ्यामुळे वाद नको आता, काय नाव रे बाबा तुझं? तो संतोष म्हणतो संतोष. आता लगेच महिपत म्हणतो हा बाबा संतोष, चल बाबा इथून आता, ओ प्रतापराव काळजी घ्या. पण आता रविराज उगाचच मध्ये धमकवताय ते अर्जुनला. रविराज म्हणतात थांबा शिखरे. अर्जुन जवळ येत आहेत ते आणि म्हणतात अर्जुन, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, मी तुमच्याशी प्रतापचा वकील म्हणून बोलतोय. आत्ता तुम्ही जे काही केलंय ना इथे या सगळ्या गोष्टीचा सिरियसनेस तुम्हाला कळतच असेल. केसमधल्या एका महत्वाच्या साक्षीदाराला तुम्ही मारहाण केली आहे, प्रतापच्या स्टाफला तुम्ही बेदम मारहाण केली आहे. तुम्हाला हवी तशी त्यांनी साक्ष द्यावी म्हणून त्याच्यावर तुम्ही दबाव आणलाय. महिपत शिखरेच्या विरुद्ध खोटे पुरावे तयार करायचा प्रयत्न तुम्ही केलाय. मी तुम्हाला पहिली आणि शेवटची वॉर्निंग देतोय. पुन्हा जर का हे असं घडलं तर तुमची सनद कशी रद्द होईल ना याकडे मी जातीने लक्ष देईल. कुणाकडेच वकिली करता येणार नाही मग तुम्हाला. इनडायरेक्टली या रविराजांनी अर्जुनला धमकी दिली असं म्हणायला हरकत नाहीये. आणि घरच्यांचे चेहरे असे आश्चर्याने बघतात सगळेजण या रविराजांकडे. आता चैतन्य म्हणतो, काय रे अर्जुन, आपण दोघंही रविराज सरांचे शिष्य आहे ना, हे सगळं असं करायचं कुठून शिकला तू? रविराज म्हणतात, माझ्याकडून तर नक्कीच शिकला नाहीये तो, माझ्याकडून शिकलेलं तो सगळं विसरून गेलाय. आता त्याची गुरु वेगळीच आहे. प्रताप, तुझा मुलगा या केसमध्ये ढवळाढवळ करणार नाही याकडे लक्ष दे. आता खरं तर या कल्पनाताईंना पण रविराजांचा खूप राग आलाय. रविराज म्हणतात, चला आता शिखरे. मग लगेच आता हे रविराज शिखरे सगळे निघून जात आहेत. प्रतापराव त्यांना निरोप देतात हात जोडून. अर्जुन ते सगळेजण गेल्यावर जीव तोडून सांगत असतो, अरे dad, I can't believe this, तुम्ही त्या महिपत शिखरेवर विश्वास ठेवताय आणि मला खोटं ठरवताय. अरे जर त्या महिपत शिखरेने काही केलं नाही तर तो इथे कशाला आला होता त्या संतोषला वाचवायला? सांगा ना मला. अरे तो घाबरला होता, त्याला वाटलं की संतोषने मला आधीच काही पुरावे दिले का, त्याला वाटलं तो पकडला जाईल म्हणून तो इथे आला होता. पण आता प्रतापराव त्यालाच उलट ठरवतात आणि म्हणतात, अरे अर्जुन, तुझा प्रॉब्लेम काय माहितीये का, प्रत्येक वेळेला ना तू तुझ्या बायकोच्या केसच्या दृष्टीनेच बघतोय, पण झालं ना ते बस झालं, खूप नुकसान करतोयस तो, आता ना मी तुझं काही ऐकून घेणार नाहीये, असं म्हणून ते निघून जातात. आता पूर्णाजी पण त्यांच्या खोलीत जात असतात तेव्हा सायली त्यांना थांबवते आणि म्हणते, पूर्णाजी मला माहितीये तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये, आपल्या घराचं नुकसान माझ्यामुळे किंवा ह्यांच्यामुळे होत नाहीये हो, शिखरे बापलेकीमुळे होतंय. त्या दोघांचं खरं रूप तुमच्या समोर नक्की येईल, फक्त मला एवढं वाटतं की जास्ती उशीर नको व्हायला, देवाजवळ मी एवढीच प्रार्थना करेल. आता ती अर्जुनला म्हणते चला. आता दोघंही जण ते बेडरूममध्ये निघून गेलेत. सगळ्यांनाच खूप त्रास होतोय की आज हे काय घडून गेलंय आणि विशेषतः कल्पनाताईंना जास्ती वाईट वाटतंय. पण आता प्रेक्षकांना पुढचा प्रसंग सुद्धा आणखीन जबरदस्त आहे. आता या अण्णाने त्या संतोषला एका अंधाऱ्या गोडाऊनमध्ये आणलंय आणि मग त्या संतोषला म्हणतो, या या संतोषराव, कसला विचार करताय, या या. अण्णा आता एका खुर्चीवर बसतो आणि दुसऱ्या खुर्चीवर मुद्दाम त्या संतोषला बसू देत नाही, दुसऱ्या खुर्चीवर पाय ठेवतो आणि त्याची गन बाहेर काढतो. संतोष म्हणतो, अहो मी काही केलेलं नाहीये अहो अण्णा, मी खरंच सांगतो तुम्हाला, त्याने मला खूप मारलं पण मी काहीच केलं नाहीये, अहो मी नाही तोंड उघडलं हो. अण्णा म्हणतो, ए माहितीये मला. संतोष म्हणतो, अण्णा ती गन कशाला काढली आहे तुम्ही? अण्णा म्हणतो, अरे ते अरे ते काय ना, ती गन अशी इथे इथे खिशाच्या बाजूला ठेवली ना की अशी टिंगराला टोचत राहते म्हणून काढली रे. संतोष म्हणतो, अण्णा ती गण बाजूला ठेवा ना. महिपत म्हणतो, हो अरे बाबा काय कसं आहे ना, तू त्या अर्जुन सुभेदाराला काही सांगणार नाही याची मला एकशे तेरा टक्के गॅरंटी आहे. अरे किती एकशे तेरा टक्के बरं का बाबा, बायका पोरा असलेला माणूस आहे तू, घर संसार आहे तुझा, नाही त्याच्यासाठी तुला अजून पैसे कमवावे लागतील ना. गन पुढे करून अण्णा म्हणतो, तोंड तर नाही ना उघडणार तू? संतोष म्हणतो, नाही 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 अण्णा, मी नाही उघडणार पैसे. आता महिपत म्हणतो, हे पाय आता त्यानं तुला मारलं, तुझ्या उपचारासाठी तुला चाराने खर्च लागल आणि मी तुला चार हजार रुपये देतो, सांग बरं मला हिशोब लाव बरं.
कुठल्या गोष्टीत तुझा फायदा आहे लाव ना हिशोब. अरे बाबा मी तुझा फायदा करून देतो. संतोष म्हणतो हो हो अण्णा मला माहिती आहे, मी तुमचे उपकार कधीच विसरणार नाही, मला पैशाची खूप गरज आहे हो अण्णा. अण्णा संतोषकडे बंदूक रोखून दाखवतोय आणि म्हणतोय अरे माणसाने केलेल्या उपकाराची फायद्याची जाणीव ठेवायला पाहिजे, नाहीतर काय होतं माहिती आहे ना तुला. प्रेक्षकांनो इन शॉर्ट अण्णाने त्या संतोषला कशा पद्धतीने धमकवलंय ते फक्त बघा. आता इकडे पुन्हा पूर्णाजीचे नखरे सुरू झालेत. पूर्णाजी म्हणतात मला जेवणाची इच्छा नाहीये. अस्मिता म्हणते जेव नको पूर्णाजी. पूर्णाजी म्हणतात घरामध्ये वातावरण बघतेस ना अस्मिता, आपल्या अर्जुनचं डोकं फिरलंय आणि त्याच्यात तेल घालायला त्याची बायको आहेच, कसा घास उतरेल ग मला घशाखाली. आता विमल म्हणते अहो पूर्णाई सगळा स्वयंपाक कल्पनाताईंनी केलाय. पूर्णाजी म्हणतात मला माहितीये तू तिच्याच बाजूची आहे, जा घेऊन जाते जेवण, मला नाही जेवायचंय. आता ही विमल बिचारी निघून जाते. इकडे प्रतापराव पण खूप रागराग करत असतात अर्जुनवर. मला कळतच नाही अर्जुनला एवढा कसला राग येतोय त्या महिपतचा. आता ह्या कल्पनाताई म्हणतात अहो पण तुम्ही रागराग नका ना करून घेऊ, तुम्ही का अर्जुनवर एवढा रागराग करताय, तुमची केस सुद्धा तुम्ही अर्जुनला देत नाही आहात. प्रताप म्हणतात केस जर जिंकायची असेल ना कल्पना तर आपल्याला रविराज सारखाच वकील पाहिजे. अर्जुन त्याच्या बायकोच्या सल्ल्याने चालतो आणि महिपतला दोष देतो, अरे आपल्याला कशी केस जिंकता येईल मग कल्पना. कल्पना ताई म्हणतात अहो पण अर्जुनला किती वाईट वाटत असेल, त्याच्या वडिलांची केस त्याला लढता येत नाहीये म्हणून. प्रतापराव म्हणतात हे त्याला कळायला पाहिजे ना कल्पना. तेव्हा कल्पना ते म्हणतात बरं ठीक आहे जाऊ द्या सगळं, तुम्ही जेवून घ्या. क- प्रतापराव म्हणतात मला नाही भूक आहे, तुझं लेक आणि तुझी ती लाडकी सून त्यांनाच जेवायला घाल कल्पना, एरवी त्यांच्याच मनासारखं होतंय सगळं, नकोय मला हे. प्रतापराव तसेच उपाशी झोपून जात आहेत आणि सगळेच जण. तेव्हा कल्पनाताईंना फार वाईट वाटतंय. त्या खाली येतात आणि म्हणतात हे काय पूर्णाई सुद्धा जेवल्या नाही का? सायली विचारते आई बाबा पण नाही जेवले का? कल्पनाताई म्हणतात नाही ग सायली, कोणीच जेवलं नाही आज.
आता.
कल्पनाताई रडायला लागतात. सायली म्हणते आई तुम्ही धीर सोडू नका, सगळं नीट होईल. कल्पनाताई म्हणतात सायली आता मला सहन नाही होते ग, अगं आपलं घर किती हसतं खेळतं होतं आणि आता आरोप राग आणि घरात दोन चुली सुद्धा झाल्यात ग वेगवेगळ्या, हे काय चाललंय ग सायली, आपल्या घराला कोणाची दृष्ट तर लागली नाही ना? आता अर्जुनने कल्पनाताईचं बोलणं ऐकलंय वरतून. सायली बिचारी खूप रडत असते आणि कल्पनाताई सुद्धा. अर्जुन म्हणतो हो मम्मा दृष्ट लागली आहे आपल्या घराला, त्या महिपत आणि साक्षीची दृष्ट लागली आहे. पण प्रेक्षकांनो इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण पुढे जबरदस्त दाखवणार आहेत ते. अर्जुनने आणि सायलीने एक स्ट्रॅटर्जी ठरवली आहे संतोषला बोलतं करण्यासाठी. सायलीने अर्जुनला रागावर कंट्रोल ठेवायला सांगितलंय आणि काहीतरी त्यांचं बोलणं दाखवलंय असं. तर आता अर्जुन त्या संतोषकडनं सगळं खरं वदवून घ्यायला जाणार आहे. आता इथून पुढे ना बघण्यासारखं आहे, म्हणजे संतोषला सायली आणि अर्जुन कसं बोलतं करतायत ना ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे प्रेक्षकांनो. महिपत एकशे तेरा टक्के अडकला जाणार आहे, पण कसा, केव्हा, कुठे, मजा येणार आहे प्रेक्षकांनो बघायला. तुम्हाला जर खरे खुरे रिव्ह्यू ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर एखादा लाईक नक्की करा हं. धन्यवाद.